Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या अशा वीस kitchen tips आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, पातळ ताकात चिमूटभर सोडा टाकून घेतल्याने लघवीमध्ये होणारी जळजळ दूर होते. टीप क्रमांक दोन, मळमळ उलटी होत असल्यास मधात थोडे मीठ मिसळून चाटण करावे, लगेच आराम पडेल. टीप क्रमांक तीन, लाल मिरची कोलेस्ट्रॉल कमी करते आणि काळी मिरी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. टीप क्रमांक चार, गुडघ्यावर हळदीने मालिश केल्याने गुडघ्यांना ताकद मिळते आणि गुडघेदुखीपासून आराम मिळतो. टीप क्रमांक पाच, आहारामध्ये इडली खाल्ल्याने वजन कमी होते, कारण इडली कमी कॅलरीजची असते आणि फायबरयुक्त असते. इडली पचनास मदत करते आणि पोट भरलेले ठेवते. टीप क्रमांक सहा, दात घासल्यावर जिभेवर कोरफड लावून दोन मिनिटे थांबा. यामुळे तोंडामधील अल्सर आणि दुर्गंधी नष्ट होईल. टीप क्रमांक सात, कढीपत्ता खाल्ल्यास किडनीचे आरोग्य सुधारण्यास मदत होते, पण कढीपत्त्याचे जास्त सेवन केल्याने किडनी स्टोनची समस्या देखील वाढू शकते. टीप क्रमांक आठ, जास्त विचार करणाऱ्या व टेन्शन घेणाऱ्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर पडतात. टीप क्रमांक नऊ, शिळी चपाती किंवा भाकरी खाल्ल्याने पचनसंस्था सुधारते, पोट साफ होते आणि बद्धकोष्ठता यासारख्या पोटाच्या बऱ्याच समस्या दूर होतात. टीप क्रमांक दहा, पोटामध्ये दुखत असेल तर कोरा चहा प्या, लगेच आराम मिळेल. टीप क्रमांक अकरा, रात्री झोपण्यापूर्वी दुधाबरोबर एक चमचा आवळा पावडर घेतल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. टीप क्रमांक बारा, तुम्हाला वजन वाढवायचे असेल तर भरपूर केळी खा, तसेच रात्री झोपण्यापूर्वी खजूर दुधामध्ये उकळून प्या. टीप क्रमांक तेरा, तोंडात छाले आल्यास मिठा मसाला पान खाल्ल्याने छाले लवकर बरे होतात. टीप क्रमांक चौदा, कोवळ्या उन्हात बसणारे लोक इतरांपेक्षा अधिक खुश राहतात. टीप क्रमांक पंधरा, जर तुम्हाला चक्कर येत असेल तर बडीशेपसोबत साखर खावी किंवा पाण्यामध्ये टाकून प्यावी. टीप क्रमांक सोळा, पोटामध्ये गॅस बनत असल्यास पोळीऐवजी भात खा. टीप क्रमांक सतरा, उडीद डाळ आणि दही एकत्र खाऊ नये, यामुळे ब्लड प्रेशर वाढण्याचा धोका उत्पन्न होतो. टीप क्रमांक अठरा, गुडघेदुखी, कंबरदुखी आयुष्यात कधीच होऊ नये यासाठी जेवणानंतर खसखस खावी. टीप क्रमांक एकोणवीस, ओव्याची पावडर ग्लासभर कोमट पाण्याबरोबर घेतल्याने झटपट वजन कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक वीस, दिवसामधून एकदा तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवा, यामुळे तुमचा रंग उजळायला लागेल.